नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांचे नोव्हेंबर महिन्याचे मानधनविषयी एक नवीन शासन निर्णय आलेला आहे, ते आपण पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन निर्णय. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की शासन निर्णय काय आहे की यामध्ये मित्रांनो, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर यामध्ये हा रकाना पाहू शकता की यामध्ये पोषण आहार आहे, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, त्याच्यामध्ये रक्कमही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही याच्या ही माहिती पाहू शकता. तसेच खाली शासन निर्णयामध्ये आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी खा वरीलप्रमाणे उप उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे चार व्यय सहा दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सह सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांकही आहे. तर अशा प्र प्रकारे की अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांच्या नोव्हेंबर महिन्याचे जे काही मानधन आहे ते आता लवकरच मिळणार आहे. तर याविषयी महाराष्ट्र शासन निर्णय हा आपण याच्यामध्ये पाहिलेला आहे. तर मित्रांनो अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचे मान मानधन व प्रोत्साहन भत्ताविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.